प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीच्या कारने 2 मेट्रो मजुरांना उडवलं, एकाचा मृत्यू, अभिनेत्री गंभीर जखमी. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री उर्मिला कानिटकर कोठारे हिच्या कारचा भीषण अपघात झालाय. तिच्या कारने दोघांना उडवलेलं असून त्यात एकाचा मृत्यू झाल्याचं समोर येत आहे, तर एक जण गंभीर जखमी आहे. मुंबईतील कांदिवली परिसरातील पोईसर मेट्रो स्टेशनजवळ ही घटना घडली आहे. अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या कारचा भीषण अपघात झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. उर्मिला सकाळी कामावरून घरी परतत असताना हा अपघात झालेला आहे आणि मुंबईतील कांदिवली परिसरातील पोईसर मेट्रो स्टेशनजवळ ही घटना घडलेली आहे. या घटनेत तिच्या कारने 2 मजुरांना धडक दिली असून यात एकाचा मृत्यू झाला आहे, तर अभिनेत्री उर्मिला कोठारे देखील गंभीर जखमी झालेली आहे आणि मुंबईतील कांदिवली परिसरात पोईसर मेट्रो स्टेशनजवळ ही घटना घडली आहे. मेट्रोमध्ये काम करणाऱ्या 2 मजुरांना तिच्या भरधाव कारने धडक दिली आहे. या घटनेत एका मजुराचा मृत्यू झाला आहे, तर दुसरा मजूर गंभीर जखमी झालेला आहे. ही कार मराठी अभिनेत्री उर्मिला कोठारे यांची असल्याची माहिती समोर येते आहे. त्याप्रमाणे पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री उर्मिला काल रात्री तिचं शूटिंग संपवून कारमधून घरी जात होती. कारचा वेग जास्त असल्याने चालकाचे कारवरील नियंत्रण सुटलं आणि भरधाव वेगाने जात असलेल्या कारने रस्त्याच्या कडेला काम करणाऱ्या दोघांना धडक दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.